झुकल्यानं नातं अजून घट्ट होत असेल तर हमखास झुका, पण दरवेळी तुम्हालाच झुकावं लागत असेल तर थांबा. धोका कधीच मरत नसतो. आज तुम्ही देणार, उद्या तुम्हाला भेटणार. सवडीनं नाही तर आवडीनं बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात जपलंच पाहिजे. मी सक्सेस हो या ना हो, प्रत्येक परिस्थितीत तू सोबत हवी आहेस मला. आपल्या सर्वात मोठ्या चुका अतिजीव, अतिविचार, अतिविश्वास कधी कुणावर करू नका, कारण त्रास आपल्यालाच होतो. आयुष्य परत मिळत नाही म्हणून आपल्या प्रेमाला पुढच्या जन्माकरता सोडू नका. कुणाचं भलं झालेलं बऱ्याच लोकांना नाही रुचत. आपण बोलतो ते सुद्धा जगाला बऱ्याचदा नाही पचत. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीसमोर मौन पाळणं नेहमीच संकटांना दूर ठेवायला मदत करते. वेळ निघून गेली की प्रत्येकाला जाणवतं, जपलं असतं तर संपलं नसतं. तू रुसल्यावर रुसते दुनिया, तू हसल्यावर जग हसतं माझं. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त समोरून पण तेवढंच प्रेम मिळालं पाहिजे. वादळाचं अस्तित्व किती भयानक असतं. येण्या अगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही. मग ते वादळ निसर्गातलं असो किंवा मनातलं. प्रेम त्याच व्यक्तीवर करावं की जो त्याची चुकी नसतानाही आपल्याकडं माफी मागतो, कारण त्याला माफी मागण्यापेक्षा तुमच्याशी नातं महत्त्वाचं वाटत असतं. तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. खूप गोड चेहरा आहे तिचा. उदास असल्यावर चांगलं नाही वाटत. माणूस नेहमी दुसऱ्याचे दोष शोधण्यात वेळ घालवतो, त्यामुळं तो स्वतःमध्ये सुधारणा करण्याची संधी गमावून बसतो. विश्वास असेल तर न बोलताही सारं काही समजून घेता येतं, परंतु विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. मला फक्त तूच हवी आहेस, ना तुझ्यासारखी ना तुझ्यापेक्षा चांगली, फक्त तूच हवी आहेस. कधीकधी माणसाला औषधाची नाही, फक्त जवळच्या व्यक्तीच्या प्रेमाची गरज असते. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोकं पूर्ण वेळ काम करत असतात. तोंडावर तिरस्कार करणारी लोकं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोकं जास्त घातक असतात.